ते सांगतोय.
डेक्कनचा बस स्टॉप आहे ना, डेक्कनचा बस स्टॉप, डेक्कनच्या बस स्टॉपच्या बरोबर समोर पार्किंग आहे. ह्या साईडनं पण एंट्री, म्हणजे एंट्री आहे इकडनं पार्किंगला. इकडनं पार्किंग करून वर जाऊन शकता. तिकडच्या साईडने एंट्री आहे त्याची. आणि इकडनं असं जाऊ का, इकडनं इकडं दिसतात पायऱ्या, इकडनं वर जाण्यासाठी असंच मॉलला आपण खायला गेलो बाबा तिकडे तिकडे वर ह्याचा बाहेर आहे.
सकाळी 7 वाजता बंद करते. बघू, आलो लवकर तर येतो.
हे गाडी लावलेली पार्किंगमध्ये. ही आहे पार्किंग मॉल, त्याच्या बरोबर खाली पार्किंगला आहे. 50 रुपये फक्त पार्किंगला आहेत. एवढ्या गाड्या पार्किंग लावायला लागलेल्या आहेत. आमचं आता मेन पार्किंगमध्ये गाडी लावली आम्ही. पार्किंगमध्ये गाडी लावून आता चाललोय वर. अनलिमिटेड म्हणून आहे. बघू आता वर जाऊन काय आहे कसं आहे, चेक करून सगळ्यांचे रिव्ह्यू करू आपण. हे मॉल आहे, मॉलच्या मधल्या साईडला आहे. मधल्या साईडला बघू पब्लिक तर किती दिसते बघा. इथनं वर आले, हे आहे. बघू आता मध्ये काय ते किती वेटिंग आहे ते. इथं तरी दिसतंय फ्री. बघू आता मध्ये आपण गेल्याच्या नंतर काय काय खायला आहे. अनलिमिटेड आहे सगळं, 400 रुपयाला आहे म्हणून. आता बघू मध्ये गेल्यानंतर काय काय मिळते काय काय नाही. आम्ही आलो होतो मध्ये, हे आता बघू पुढं काय.
नाही पिते धर.
काय खाणार? नाही, हे लाईटिंग जास्त आहे इथं, लाईटिंग जास्त आहे. मी व्हिडिओ बी काढले. तर खायला आलोय मध्ये, जेवण बिवण चालू आहे. सूर्य काय ऐकत नव्हतं म्हणून थोडंसं रडायला लागला, मग त्याला घेऊन फिरतोय. म्हणजे कसं आपलं एक साईडने पचन बी होईल आणि एक साईडने शौर्य बी शांत राहतोय. हां, तू शांत राहा. बघू आता किती खाणं होतंय काय नाही. आणि यांना विचारून आता डिशचे जेवढे डिशेस आहेत तेवढ्या डिशेसचा व्हिडिओ काढून बघू आपण, दाखवू काय होतंय काय नाही. बघू आपण कशी टेस्ट आहे. टेस्ट तर बरी वाटते थोडीफार चांगली, पण 400 रुपयाच्या लेवलनी कसं आहे बघून. झूमिंग करा, ब्लरिंग.
हे कर ना.
आपल्या पाय पाय जवळ घेतात पाय तरी.
जवळ ठेवा थोडीशी.
अजून एकदा, अजून एकदा. हे आमचे फुटबॉल.
आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि आमच्या बाळाचं बघा काय चालू आहे.
माझं पडतंय.
हे आहे शॉप. थांब बरं एकच मिनिट. नाही, सगळं संपलेलंच आहे तसं. हे आहे बिल काउंटर. बिल तर पहिलं झालेलं आहे आपलं. तसं आता बघू. बिल झालं, आम्ही आता चाललोय. हे ठिकाणी चाललोय बाहेर.